करण्याकरता आणि भगवान मुक्ताबाईकडं पांडुरंगाकडं पाठवण्याकरता या परिसरामध्ये दोन संत महात्मे अवताराला आले. त्यामध्ये दोन्ही महात्मे याच गावात अवताराला आले, याच गावात त्यांचं अवतार कार्य संपन्न झालं. त्यामधले एक सद्गुरू परमपूजनीय विठ्ठल हरी बाबा, ज्यांनी या धुपेश्वराची सेवा केली, आणि त्यानंतर परमपूजनीय सद्गुरू रामभाऊ बाबा, जे याच कुळामध्ये, ज्या कुळामध्ये आपल्याला भेट द्यायला येते त्याच कुळामध्ये बाबांचा जन्म झाला. आणि संतोष भाऊंनी, तेजराव पाटलांनी, या संपूर्ण रायपुरे परिवाराने त्याच बाबांचा आशीर्वाद घेऊन, धुपेश्वराचा आशीर्वाद घेऊन, विठ्ठल हरी बाबांच्या आणि रामभाऊ बाबांच्या कृपाछत्राने आपला वारकरी पंथस्थाचा जो प्रवास होता तो सुरू केला. त्यामध्ये सामाजिक जीवनात काम करता करता जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, सामाजिक कार्यात दखल असेल, या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद या बुलढाणा जिल्ह्याचं त्यांनी, आदरणीय शिंगणे साहेब त्याचे प्रचंड साक्षीदार आहे, आपण सगळे पाहतोय. ज्या वेळेला ते बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले त्यावेळेला मला असं वाटत नाही की या बुलढाणा जिल्ह्यातल्या छोट्यातल्या छोट्या गावापासून कोणत्या तरी व्यक्तीचं एखादं काम संतोष भाऊकडून राहिलं असेल. मला जर जिल्ह्यावर, माझ्या पत्नीला असेल, मला असेल, या बुलढाणा जिल्ह्याने वारकरी परंपरेत जन्म घेऊन जिल्ह्यावर काम करण्याची संधी दिली असेल तर शेवटच्या घटकापर्यंत मी कामाला पडलं पाहिजे, हा उदात्त विचार घेऊन हा काम करणारा रायपुरे परिवार आहे. त्यामुळं या परिसरातला सगळ्यात मोठा उत्सव हा शाळेच्या उद्घाटनाचा झाला पाहिजे. आता शाळेच्या उद्घाटनाला आपण समारंभ अनेक पाहतो, पण आमच्या माहितीनुसार एका शैक्षणिक संस्थेच्या संकुलाच्या उद्घाटनाला रामकथा प्रांगणात झाली पाहिजे हा विचार घेऊन पुढं वाटचाल करणारा आमच्या नजरेतला एकच माणूस आहे आणि त्या माणसाचं नाव आहे आदरणीय संतोष भाऊ रायपुरे. म्हणून आपण सगळ्यांनी त्या माणसाला आशीर्वाद द्यावे हा आमचा हेतू होता. आणि त्यातही मग आम्ही हे सगळं रडगाणं आमचं वैभव आदरणीय श्रीगुरु मुक्ताबाई फड परंपरेचे प्रमुख, मुक्ताबाई पालखी सोहळ्याचे प्रमुख आणि मुक्ताबाईचे पुजारी गुरुवर्य हरणे बाबांना आम्ही नितीन महाराज, मी आणि संतोष भाऊ यांनी गळ घातली. आणि मग श्री गुरु सतपंत आचार्य जनार्दनजी बाबा आणि हरणे बाबा या दोघांच्या माध्यमातून या सगळ्या संतांना बोलवायचं असं ठरलं. आम्ही मांडलेली भूमिका इतक्या स्वागतानं या दोघी आई वडिलांनी स्वीकारली, यांनीच यांना निमंत्रण दिलं. आपल्याला सोपं वाटत असेल हे सगळं की आपल्याला हा काय कार्यक्रम चाललाय, पूजन तर झालंय. तुम्ही या चेहऱ्यांकडे पहा, एक मिनिटही त्यांची परंपरा सांभाळायला, त्यांच्या परंपरेतून बाजूला येऊन हे कार्यक्रम करायला त्यांना वेळ नाही. पालखी सोहळ्याच्या बैठकी चालू झालेल्या आहे, सगळ्या शासनाच्या अखत्यारीतल्या बैठकी चालू झालेल्या आहे. काल हरणेबाबांनी स्वतः मध्य प्रदेशात ते होते आणि मध्य प्रदेशात असताना फोन झाला की ऑनलाईन मीटिंग आहे. ऑनलाईन मीटिंगला त्यांना सीएमच्या मीटिंगला उपस्थित राहावं लागलं. एक मिनिटही कोणाकडे आपल्या परंपरेचे कार्यक्रम सोडून एक मिनिट सुद्धा द्यायला वेळ नाही.
पण संतोष भाऊ, तुमच्या पूर्वजांनी पेरलेल्या शुद्ध बीजाचा हा परिणाम आहे, संस्काराचा परिणाम आहे की सगळी मंडळी एका हाकेत आपल्या या छोट्याशा गावात. हा कार्यक्रम आपल्याकरता मोठा जरी असला तरी यांच्या दृष्टीनं फार छोटा आहे. छोट्याशा कार्यक्रमाला इतक्या लांबून ही सगळी मंडळी आले. आश्चर्य या गोष्टीचं आहे की सगळे लांब लांबून आले. आता तुम्हाला यावंही का लागतं? ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सोपान काका एकाच जिल्ह्यात आहे, जवळजवळ आहे. निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वरला आहे, नाथ महाराज पैठणला आहे. तसं हाकेच्या अंतरावर आम्हाला एकही संत नाही. पण आमचं भाग्य एवढं मोठं आहे की सगळे संत लांब जरी असले तरी एका हाकेमध्ये तुम्हाला सगळ्यांना यावं वाटतं. इतकी प्रेमाची हाक असलेली मुक्ताबाई मात्र आमच्या सगळ्यांच्या जवळ आहे आणि त्या मुक्ताबाईच्याच कृपेनं हे सगळं जे काही वैभव या परिसरामध्ये होत आहे, म्हणून आम्हाला खूप आनंद आहे की आपण सगळे आलात. आम्ही एवढीच विनंती आपल्याला सगळ्यांना करतो, या परिवाराला, या शाळेला, ज्या शाळेच्या प्रांगणात रामायण होतं त्या शाळेत काय शिकवलं जाईल हा तर फार पुढचा मुद्दा आहे. अरे ज्या शाळेच्या अंगणात रामकथा होते त्या शाळेच्या चार भिंतीच्या आत कशा कशाचे धडे दिले जातील? रामायण असेल, महाभारत असेल, श्रीमद भागवत महापुराण असेल, गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल. येणाऱ्याच काळात आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जो ज्ञानेश्वरी सकाळ वृत्तपत्राचा जो कार्यक्रम आहे, आपण शंकरजी टेमगिरे आणि आम्ही बाबा मुंबईला असताना आदरणीय गुरुवर्य हरणे बाबांना त्यांनी सांगितलं की आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये ज्ञानेश्वरीच्या ओव्या शिकवता आल्या पाहिजे, असा आपण उपक्रम राबवतोय. आणि संतोष भाऊ, आपण त्याची पहिली सुरुवात ही आपल्या VS विद्यालयातून, उच्च माध्यमिक विद्यालयातून करणार आहे. आपल्याला सांगता येईल की बुलढाणा जिल्ह्यात मातृतीर्थ, अरे सिंदखेड राजाची भूमी आहे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊची, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना जन्म देणारी जी माऊली आहे बुलढाणा जिल्ह्यात, त्या माऊलीचं हे माहेरघर आहे, त्या माऊलीचं हे नगर आहे. त्या माऊलीच्या नगरामध्ये जसं जिजामाईंनी तुकोबारायांचे अभंग शिवरायांना शिकवले, त्याच नगरीमध्ये VS विद्यालयामध्ये ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या आणि तुकोबारायांचा गाथा सुद्धा शिकवला जातो. हे धाडसानं सांगणारी इथं सगळी मंडळी साक्षीदार येणाऱ्या काळामध्ये होतील आणि याचा दिवस आजचा आहे.